विकायला आलेले आहे रेल्वे स्टेशनच्या जवळ. अहो, आजच तुम्ही इथं येऊ शकतात आणि हे एक ते दहा गुंठ्यामध्ये खरेदी करू शकतात, कारण की साधा सामान्य माणूस हे एक ते दहा गुंठे खरेदी करू शकतो रेल्वे स्टेशनच्या जवळ. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण माहिती देणारे आहे की रेल्वे स्टेशन कुठला आहे आणि किती मध्ये विकायचे आहे, अर्जंट मध्ये विकायला आलेले आहे आणि इथंच तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळं हा व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आजच इथं विकायला आलेले आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views चॅनल आहे. आणि इथं आपल्याला कोण भेटलेलं आहे, कोण प्लॉट खरेदी करायला आलेले आहे, एक रिक्षावाले सुद्धा हे प्लॉट खरेदी करायला आलेले आहे. तर साहेब, तुमचं मी सहर्ष स्वागत करतो Pune Property Views चॅनलवरती. तर साहेब, आपला परिचय द्या, आपण कुठं राहिलाय आणि कसं काय इथं खरेदी केलं, काय किती खरेदी केलं?
मी मी आपला दोन गुंठे जागा खरेदी केली आणि सगळं वातावरण चांगलं आहे. मी राहायला पुण्याला आहे. झिरो टक्के बॅलन्सवरती मी आपला जागा घेतलेली आहे. आणि हा झिरो टक्के व्याज.
झिरो टक्के व्याज.
आणि दुसरी गोष्ट आहे ना, इथं वातावरण चांगले आहे, पाण्याची सुविधा आहे, हा, रस्ते चांगले आहे, लाईट पाणीची सुविधा आहे, रस्ते.
ओके ओके मंडळी, साहेबांनी दोन गुंठे घेतलेली आहे. तुम्ही इथं बघू शकतात, इथं आपल्याला घरं दिसतात. आता तुम्हाला हे नेमकं प्रश्न पडला असाल की हे प्लॉट पुण्यापासून किती किलोमीटर, लोकेशन काय असणार आहे, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या प्लॉटिंगच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. हे नेमके प्लॉट कुठं आहे, काय आहे आणि कितीला विकायचं आहे, तर आपण दादांना विचारू की त्यांनी काय हिशोबामध्ये घेतले असाल त्यांच्या हिशोबामध्ये, बरोबर ना? दादा आपले आहे इथं, तर दादांना मी थोडंसं विचारतो की दादा, तुम्ही हे प्लॉट घेतले, कितीमध्ये घेतलेले?
हे प्लॉट मी साडेतीन आपला लाख रुपयाला घेतलेला आहे. हा झिरो टक्के बॅलन्स. आणि आणि दुसरी गोष्ट एम I वरती मी घेतलेला आहे. हा हप्त्यावर, हा सुलभ हप्त्यावरती, सुलभ हप्त्यावर.
ई एम आयवरती घेतलेले, सुलभ हप्त्यामध्ये. आणि साडेतीन लाखाचा भाव आहे या प्लॉटचं.
हा या प्लॉट फक्त एकवीस हजार रुपये केले, डॉक्युमेंट माझ्या नावावरती आले.
आणि डाऊन पेमेंट किती केलं असेल? ओके, एकवीस हजार केले होते डाऊन पेमेंट. पण त्या हे इथं तर बोलतात की फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट असणार आहे.
बरोबर. हा.
निदान तुम्ही एक लाख रुपये तरी भरा डाऊन पेमेंट, आणि पेपराचे जे काही तीस एक हजार रुपये असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे.
बर हा बरोबर. हा
म्हणजे साडेतीनमधून एक लाख पण डाऊन पेमेंट केलं, म्हणजे एकवीस हजार स्टार्टिंग बुकिंग अमाऊंट केलं तुम्ही, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
बुकिंग अमाऊंट दिलं दादांनी. हां, मग त्यानंतर त्यांचं जे डाऊन पेमेंट होतं त्यांच्या मुलांनी केलेले, बरोबर ना?
राईट राईट बरोबर.
आणि जे काय म्हणजे दोन गुंठे त्यांनी बुक केलं तर तसं बघायला गेलं त्यांना दोन लाख साठ हजार रुपये डाऊन पेमेंट करायला लागलेले, बरोबर ना?
लागलेले. बरोबर.
दादा तुम्हाला इकडं म्हणजे काय स्क्वेअर, कसं स्क्वेअर फीट आहे, कसं गुंठा, म्हणजे ए एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे का?
हो, एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. यूज करायला नऊशे येतोय.
न्यू यूज करायला नऊशे. आणि रस्ते किती फुट फुट असणार आहे?
हा, नऊशे.
एक छप्पन फुटे,
हे रस्ते आपला कम्प्लीट आपला तीस फुटाचा रस्ता आहे.
तीस फुटाचा रस्ता दिलेले,
हा, तीस फुटाचा रस्ता आहे. समोरच्या बाजूला फ्रंटवरती छप्पन फुटाचा रस्ता आहे.
छप्पन फुटाचा फ्रंटचा रस्ता आहे,
हा, आणि आपला एंट्री गेटला छप्पन आहे. आणि आपल्या इथं आतमध्ये तुम हा, तुमच्या प्लॉटवरती एंट्री करायला कमीत कमी अठरा फुटाचा रस्ता आहे.
अठरा फुटाचा रस्ता एंट्री करायला. आणि इथं मी म्हटलं आता पाठीमागचे पण व्हिडिओ आले होते आमचे की अकरा लाखामध्ये घर देणार आहे किंवा तुम्ही बारा लाखामध्ये पण एक मोठं वन बी एच के किंवा बघायला गेलं, हां नाही नाही बारा लाखामध्ये टू नाही वनच बोलले होते ते.
Two B H K, two B H K हा, बरोबर.
हां, आणि टू बी एच के जे आहे दोन गुंठे जागा आणि टू बी एच के एकवीस लाखामध्ये साहेब, बरोबर ना? एकवीस लाखामध्ये टू बी एच के. हे होते आपले दादा. मी तुम्हाला सविस्तर लोकेशनची माहिती देतो आणि त्यांना थोडंसं विचारतो मी की पुण्यापासून किती मिनटं लागतात, म्हणजे लोकेशन नका सांगा, किलोमीटर मी सांगतो त्यांना.
किलोमीटर अडतीस किलोमीटर.
नाही अडोतीस किलोमीटर सांगितलं. बरं, किती किती मिनटं लागत असेल इकडे पोहोचायला?
हा हा कमीत कमी एक आपल्या तासाच्या आतमध्ये गाडी इथे येते, प्लॉटवर येते डायरेक्ट.
पुणे स्टेशन पासून एक तासामध्ये गाडी इथं येते.
हा, येते, बरोबर.
बिलकुल मंडळी मंडळी <laughs> दादांनी तुम्हाला किलोमीटर सांगितलं म्हणजे अडतीस किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन पासून हे प्लॉट आहे. समोर तुम्ही बघू शकतात घरं तुम्हाला दिसतात भरपूर, म्हणजे चांगला मोठा परिसर आहे. बघायला गेलं हे रस्ता पण चांगला आहे आणि इथं दोन दोन विहिरीचे विहिरी आहे. पाण्याचा प्रत्येक प्लॉटला त्यांनी पाण्याचा नळाचा एक एक कनेक्शन दिलेला आहे. प्लॉटची तुम्ही लेआउट बघू शकतात किती सुंदर आहे. आणि प्लॉटचं हे जे तुम तुम्हाला हे दिसत असेल ना, हे आर सी आर सीचं आहे, आर सीचं त्यांनी हे दिलेलं आहे साईडची भीम भीम आर सी भीम दे त्यांनी दिलेली आहे. पाण्याचा पाईपचा कनेक्शन तुम्ही बघू शकतात किती सुंदर म्हणजे हे आहे. आणि सगळा प्लॉट तुम्ही पाहू शकतात किती सुंदर प्लॉट रचलेला आहे त्यांनी. सगळं म्हणजे लेआउट वगैरे एकदम सुंदर, एकदम एकदम बघायला गेलं की एकदम परवडणारा असा हे आहे. फक्त साडेतीन लाखाला हे दिलेलं आहे. बुकिंग अमाऊंट एकवीस हजार त्यांनी ठेवलेलं आहे. आणि हे जे लोकेशन आहे हे पुणे यवत पुणे यवत आहे आणि हायवेच्या फक्त दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर, मेन हायवे जो आहे दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरच हे प्लॉट आहे. यवत जे आहे खूप चांगला एरिया आहे, लोकेशन आहे. पुण्यापासून फक्त अडोतीस किलोमीटर आहे. स्टार्टिंगला तुम्ही रेल्वे स्टेशन पाहिला, रेल्वे स्टेशन यवतचा आहे, बरोबर ना? रे रेल्वे स्टेशन यवतचा आहे. तुम्ही प्लॉटचा लेआउट पाहिला आणि तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायला यायचं असेल तर खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे तिथं तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकतात. नंबर डिटेल टायटलमध्ये सगळं काही दिलेलं आहे. तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायला यायचं असाल तर डायरेक्टली त्यांना फोन करा, त्यांना संपर्क करा की आम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे. पुण्यापासून फक्त अडतीस किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आपल्यासाठी यवतला आणलेले आहे. सुलभ हप्ता असणार आहे, झिरो टक्के व्याजदर असणार आहे. ई एम आय सात ते आठ हजाराचा ई एम आय तुम्ही आरामशीर पेड करू शकतात. अशी ही प्रॉपर्टी असे हे आर झोनमध्ये कन्वर्ट होणारे हे प्लॉट तुमच्यासाठी इथं आणलेलं आहे. मंडळी, उशीर केलं तर काही भेटणार नाही, कारण की चांगले जे प्लॉट आहे पुण्यामधले ते निघू राहिलेले आहे, बरोबर ना? आणि माणूस थोडं सरकत सरकत पुण्यापासून आज यवतपर्यंत येण्याची पाळी आलेली आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला जास्त लांब नाही जायचं असेल तर मी एकच बोलणार आहे की आत्ता फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना डायरेक्टली फोन करा आणि त्यांना डायरेक्टली संपर्क करा यवतच्या प्लॉटसाठी आणि डायरेक्टली कॉल करू शकतात. फक्त साडेतीन लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट भेटू राहिलेले, पण तुम्हाला नऊशे स्क्वेअर फीटचं नवीन गुंठ्याच्या हिशोबामध्ये तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, आजचे हे जे प्लॉटचे व्हिडिओ होते हे यवतला आपण बनवले होते आणि आपल्यासाठी यवतला ही प्रॉपर्टी आणलेली आहे. मला असं वाटतं की उशीर न करता तुम्ही थेट बुकिंग करावी. खाली नंबर दिलेले, थेट त्यांना बुकिंग करू शकतात, थेट त्यांच्याबरोबर तुम्ही संपर्क करू शकतात. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, तुम्ही बघू शकतात इथं बांधलेले घर आहे.